तर आज आपण खूपच साध्या सोप्या पद्धतीने कापसापेक्षाही मऊ, लुसलुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारे Dahi Vade बघणार आहोत. तर योग्य प्रमाण घेऊन Dahi Vade घरच्या घरी कसे तयार करायचे याचीच रेसिपी आज आपण इथे बघणार आहोत. भरपूर टिपणीयुक्त तुमच्यासोबत मी ही रेसिपी शेअर केलेली आहे, म्हणून व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा व व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला तर मग अशा कापसासारख्या मऊ लुसलुशीत दहीवड्याच्या रेसिपीला आपण करूया सुरुवात. तर मी इथं घेतलेली आहे उडीद डाळ. उडीद डाळीचं प्रमाण घेताना घरातील कुठलीही वाटी किंवा कटोरीचं माप ठेवायचं. तर मी इथं अर्धी वाटी उडीद डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी उडीद डाळीला आपण अर्धीच वाटी मूगडाळ वापरणार आहोत. मूगडाळ वापरल्यामुळे इथं काय होतं, आपले जे Dahi Vade आहेत ते अगदीच मऊसूद असे तयार होतात. तर तिथं मी तेवढंच प्रमाण जेवढं उडीद डाळीचं घेतलेलं आहे तेवढंच प्रमाण इथं मूगडाळीचं सुद्धा घेतलेलं आहे. तर मूगडाळीमुळे आपले वडे अतिशय छान मऊ लुसलुशीत असे तयार होतात, म्हणून मी इथं मूगडाळीचा वापर केलेला आहे. तर आता ह्या दोन्ही जे डाळी आहेत त्या आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत, 2 ते 3 पाण्यानी. तर त्या अगोदर मी इथं मेथीदाण्यांचा वापर केलेला आहे. तर अंदाजे 25 ते 30 मेथीदाणे आपल्याला इथं घालायचे आहेत. मेथीदाणे घातल्यामुळे आपले जे Dahi Vade आहेत ते अगदीच याचं जे बॅटर असतं ते खूप छान फर्मेंट होतं. यामध्ये सोडा वगैरे घालण्याची अजिबात गरज पडत नाही, म्हणून मी इथं मेथीदाण्यांचा वापर केलेला आहे. तर ह्या जे डाळी आहेत त्या अगदी हाताने चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायच्या 2 ते 3 पाण्यानी. आणि 3 पाण्यानी धुतल्यानंतर आपण यामध्ये पाणी घालून ही डाळ भिजत घालणार आहोत. तर हे पाणी मी आता काढून घेते. तर हे पाणी मी पूर्णपणे आता काढून घेतलं आणि यामध्ये भरपूर असं पाणी घालून आपल्याला ही डाळ भिजत घालायची आहे. ही डाळ आपण 1 तासासाठी भिजत घालणार आहोत. 1 तास कमीत कमी याला वेळ लागतो डाळ भिजण्यासाठी. यापेक्षा अधिक वेळ तुम्ही ठेवू शकता, पण कमीत कमी 1 तास ही डाळ भिजलेलीच हवी. तर 1 तास झाल्यानंतर ही डाळ खूप छान फुलते या प्रकारे. तर आता काय करायचं, यामधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि ही डाळ आपल्याला मिक्सरला अगदी बारीक अशी वाटून घ्यायची आहे. तर या प्रकारे आपली डाळ अशी भिजलेली हवी. आता आपण डाळ कोरडी करून ही मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत आणि गरजेनुसारच यामध्ये पाणी घालणार आहोत. तर सुरुवातीला डाळ आता मी मिक्सरच्या पॉटमध्ये घालत आहे. त्यानंतर अगदी कमी पाणी घालून आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. तर आता ही पूर्ण डाळ मी त्यामध्ये टाकते आणि अंदाजे इथं छोट्या चम्मचनी आपल्याला 5 ते 6 चम्मच पाणी इथं डाळ वाटण्यासाठी लागणार आहे. तर असं स्मूथ बॅटर आपल्याला इथं तयार करून घ्यायचं आहे दहीवड्यांसाठी. तर मी स्मूथ बॅटर इथं तयार करून घेतलेलं आहे आणि हे या पद्धतीचं तयार होतं.
तर आता हे पूर्ण बॅटर आपण एखाद्या कटोरीमध्ये पुन्हा काढून घेणार आहोत. तर हे बॅटर आता आपल्याला एकाच दिशेने अगदी 5 मिनटं छान फेटत राहायचं. फेटल्यामुळं हे बॅटर अगदी हलकं होतं आणि दहीवडे अगदी मऊ लुसलुशीत असे तयार होतात. तर हे बॅटर फेटल्यानंतर याचा थोडा कलर चेंज होतो, अगदी फिकट दिसायला लागतं. तर तोपर्यंत आपण हे छान फेटत राहायचं. अगदी 5च मिनटं आपल्याला हे बॅटर छान फेटून घ्यायचं आहे. फेटल्यानंतर पुन्हा याला 10 मिनटं ठेवायचं आहे आणि हे बॅटर अतिशय छान हलकं तयार होतं. आता याला फक्त 10 मिनिट झाकून ठेवण्याची गरज आहे. त्यानंतर हे बॅटर या पद्धतीचं तयार होतं आणि हे हाताच्या साहाय्याने असं टाकून बघायचं. अगदी परफेक्ट बॅटर आपलं इथं तयार झालेलं आहे, अगदी अलगद पडतं. तर हे बॅटर असं या पद्धतीचं आपल्याला दहीवड्यांसाठी लागणार आहे. तर आता हे पुन्हा मिक्स करायचं. यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. चवीपुरतं मीठ ॲड करायचं आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये दुसरं काहीही ॲड करण्याची अजिबात गरज नाही. आणि फर्मेंटेशनसाठी आपण इथं मेथीदाणे घातलेले आहे, त्यामुळे इथं सोडा अजिबात आपल्याला वापरण्याची गरज नाही. तर या पद्धतीचं हे बॅटर इथं तयार झालेलं आहे. आता आपण याचं दहीवडे तयार करण्यासाठी घेणार आहोत. तर त्या अगोदर आपल्याला पूर्वतयारी करायची आहे, ती म्हणजे एका कटोरीमध्ये थंड पाणी घ्यायचं आणि थंड पाणी कटोरीमध्ये दहीवडे जेव्हा आपण फ्राय करतो किंवा तळतो, तळल्यानंतर दहीवडे यामध्ये घालण्यासाठी एका कटोरीमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून ठेवायचं. तर मी इथं कढईमध्ये पहिलेच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर थोडंसं बॅटर टाकून बघायचं. टाकल्यानंतर अगदी अलगद असा दहीवडा वर येतो. या पद्धतीनं आपण आपलं बॅटर चेक करून बघायचं. त्यानंतर आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण दहीवडे इथं तयार करून घेऊ शकतो. आता मी मीडियम साईजचे इथं दहीवडे तयार करून घेणार आहे आणि हे दहीवडे टाकल्यानंतर अगदी 2 मिनिट अजिबात याला टच न करता असेच फ्राय होऊ द्यायचे. त्यानंतर थोडं तेलामध्ये 1 मिनिट झाल्यानंतर याला अलगद असे मोकळे करून घ्यायचे. तर अगदी परफेक्ट असे दहीवडे आपले इथं तयार होतात आणि छान आतपर्यंत तळल्यानंतर हे दहीवडे रंग बदलले की आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीनं आता हे दहीवडे तळलेले आहेत. तर असा रंग झाल्यानंतर आपण हे दहीवडे आता काढून घेणार आहोत. तर अगदी छान रंग येईपर्यंत हे दहीवडे पूर्ण आतपर्यंत मंद गॅसवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. खूप मोठ्या गॅसची आच केली तर दहीवडे बाहेरून तळले जातात आणि आतमधून कच्चेच राहतात. त्यामुळे स्लो गॅसवर हे दहीवडे तळून घ्यायचे आणि या पद्धतीने कलर आल्यानंतर हे दहीवडे काढून आपल्याला थंड पाणीमध्ये घालून घ्यायचे आहेत.
तर आता आपण जे साईडला कटोरीमध्ये थंड पाणी ठेवून घेतलेलं होतं त्यामध्ये हे दहीवडे टाकून घ्यायचे. याच पद्धतीनं आता मी दुसरेही दहीवडे इथं तयार करून घेते. तर त्याच पद्धतीनं आपले दुसरेही दहीवडे आपण इथं तयार करून घेऊया. अगदी सगळे दहीवडे जेवढं आपलं बॅटर आहे तेवढे दहीवडे एकदाच आपण अट ए टाईम करू शकतो आणि जेव्हाही आपल्याला खायचे आहे तेव्हा दहीमध्ये डीप करून खाऊ शकतो. तर मी सगळे दहीवडे इथं तयार करून घेतलेले आहे आणि पाणीमध्ये लगेच घालून घ्यायचे. तर पूर्ण दहीवडे जेवढं आपलं बॅटर होतं एक वाटीचं, त्या वाटीभर मध्ये एवढे दहीवडे आपले इथं झालेले आहे. एक दहीवडा पाणीमधून काढून घ्यायचा तळहातावर आणि यामधलं पाणी अगदी अलगद हाताने काढून घ्यायचं. अगदी कापसासारखे मऊ लुसलुशीत इथं आपले दहीवडे तयार होतात. तर मी एक दहीवडा तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते की अगदी सॉफ्ट असे दहीवडे आपले इथं तयार झालेले आहेत. अगदी छान मऊ लुसलुशीत इथं दहीवडे तयार होतात. तर आता हे पूर्ण जे दहीवडे आहेत ते मी पाणीमधलं सोक केलेलं काढून घेते आणि एका प्लेटमध्ये काढून घेते. तर पूर्ण जे आहे दहीवडे ते आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. काढल्यानंतर आपण आता समोरची जी प्रोसेस असते ती म्हणजे दही. तर दही इथं आपल्याला पातळ लागतं, त्यामुळे आता हे घट्ट दही असल्यामुळे मी याला छान फेटून घेणार आहे. तर फेटल्यानंतर आपल्याला यामध्ये थोडी साखर ॲड करायची आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं साखर ॲड करू शकता. तर अंदाजे हे 200 ग्रॅम दही आहे. तर मी याला छान फेटून घेत आहे. तर फेटल्यानंतर जेवढं दही आहे त्याच्या अर्धी साखर आपल्याला इथं वापरायची आहे. तर एवढा बॅटरसाठी एवढं दही पुरेसं होतं. चवीपुरतं मीठ ॲड करायचं आणि आपल्याला इथं दही आणि साखर व्यवस्थित मिक्स करून ठेवायची आहे. तर दही आणि साखर मिक्स केल्यानंतर अगदी प्लेन असं दही आपल्याला इथं तयार करून घ्यायचं आहे. दही प्लेन छान झालं की दहीवड्यामध्ये अगदी छान आतपर्यंत चाललं जातं, त्यामुळं अगदी प्लेन असं दही आपल्याला इथं फेटून घ्यायचं आहे. दही आणि साखर पूर्णपणे एकजीव झाल्यानंतरच आपल्याला दहीवडे यामध्ये टाकायचे आहेत. तर या पद्धतीचं आपलं दही तयार झालं पाहिजे. तर पूर्ण जे दहीवडे आपण इकडं प्लेटमध्ये काढून ठेवले होते ते या कटोरीमध्ये दहीवाल्या टाकून घ्यायचे आणि पूर्ण दहीमध्ये डीप करायचे. त्यामुळे दही यामध्ये आतपर्यंत जातं आणि दहीवडे अतिशय खमंग असे तयार होतात. तर पूर्ण जे दही आहे यामध्ये यावर टाकून घ्यायचं वरपर्यंत आणि अगदी छान असे आपले दहीवडे इथं तयार होतात. तर आता हे दहीवडे अगदी 2 ते 3च मिनटं यामध्ये ठेवले की आपले दहीवडे इथं तयार झालेले आहेत. तर आता आपण याची छानशी अशी प्लेट लावून घेऊ. तर अगदी मऊ लुसलुशीत कापसासारखे आपले दहीवडे इथं अगदी झटपट असे तयार होतात.
तर आता आपण लावून घेऊ दहीवडीची प्लेट. तर जे कटोरीमध्ये दहीवडे होते ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि काढल्यानंतर पूर्ण जे आहे दहीवडे, तर आता आपल्याला जशी प्लेट सजवायची आहे तशी आपण दहीवड्याची सजवू शकतो. तर दहीवड्यामध्ये सगळ्यात मेन प्रोसेस असते ती म्हणजे दहीमध्ये डीप केलेले दहीवडे आणि त्यानंतर ह्यावर टाकायची असते ती म्हणजे काश्मीरी लाल मिर्च, किंवा मग तुम्हाला जर खूप तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही लाल तिखटही वापरू शकता. तर मी इथं थोडंसं काश्मीरी लाल मिर्च वापरलेलं आहे. हे दिसायला लाल रंग आकर्षक असतं आणि थोडं चवीला सपक असतं. त्यानंतर आपण यावर जिरा पावडर घालणार आहोत. त्यानंतर थोडासा चाट मसाला घालणार आहोत. अगदी थोडंसं आवडत असेल तर तुम्ही धणा पावडरही घालू शकता. अतिशय चवीला मस्त लागतं. त्यानंतर आंबट गोड चिंचेची चटणी मी इथं यावर घातलेली आहे. ही मी घरीच बनवलेली आहे. जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही मार्केटमधलीही यावर घालू शकता. अगदी मऊ लुसलुशीत असे आपले दहीवड्याची प्लेट इथं तयार झालेली आहे. आणि अगदी मी तुम्हाला एक दहीवडा कटसुद्धा करून दाखवते. अगदी कापसासारखे मऊ लुसलुशीत असे दहीवडे आपले इथं तयार होतात. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा व तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.
अगदी मऊ लुसलुशीत असे इथं दहीवडे आपले तयार झालेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मनापासून.